महाड शहरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरी होण्याच्या घटना अधिक आहेत. दिनांक पाच मार्च रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक शेजारील एका घरामध्ये तीन लाख साठ हजार रुपयांची घरफोडी झाली आहे. फिर्यादी रमेश बजरंगदास वैष्णव हे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील बालाजी मंदिर येथे पुजारी असून त्यांनी या घरफोडीबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सुरुवातीला चोरी कोणी केली आहे याची माहिती नसताना पोलिसांनी मात्र काही तासातच या चोरीचा छडा लावला. चोरट्याने घरात प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा एक कपाट तोडले व त्या कपाटामधून दुसऱ्या कपाटाची चावी घेत कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम लंपास केली. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आरोपी कमलेश कोंढाळकर, राहणार देवघर, पोस्ट मांगरुण, तालुका महाड याला पोलिसांनी अटक केली असून आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री गर्जे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.